कागलचे माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि त्यांचे पुत्र गोकुळचे संचालक अंबरिशसिंह घाटगे यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं कागल तालुक्यातील भाजपची ताकद वाढली आहे, तर शिवसेना ठाकरे गटाला जबर धक्का बसलाय. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत मुंबईतील पक्ष कार्यालयात आज हा कार्यक्रम झाला. गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती, मात्र त्यांच्या प्रवेशाची तारीख निश्चित झाली नव्हती. दरम्यान सोमवारी संध्याकाळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी माजी आमदार संजयबाबा घाटगे यांना पक्षप्रवेशाबाबत संपर्क केला. त्यानुसार आज सकाळी 6 वाजता संजयबाबा घाटगे आणि अंबरिशसिंह घाटगे शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईला रवाना झाले. आज दुपारी 4:30 वाजता संजयबाबा घाटगे आणि अंबरिशसिंह घाटगे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथा पाटील, कार्याध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, सुयेशा घाटगे, बिद्रीचे संचालक AY Patil, Dhanraj घाटगे, धनश्रीदेवी घाटगे, नाना कांबळे उपस्थित होते. मुंबईतील भाजपच्या कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेशावरून संजयबाबा घाटगे गटाचे कागल तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संजयबाबा घाटगे यांच्या भाजप प्रवेशामुळे कागल विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलू शकतात. समरजितसिंह घाटगे यांना मात्र आगामी परिस्थितीत राजकारणात अधिकच झगडावं लागणार आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकात संजय घाटगे गटाला भाजप प्रवेशाचा लाभ होईल असा विश्वास कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जातोय.